नमस्कार, the tasty चॉईसमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मी आज सत्यनारायणच्या पूजेसाठी जो प्रसाद लागतो रव्याचा, तो बनवणार आहोत आपण. त्यासाठी मी हा एवढा रवा घेतला आहे. याच टोपाने, ह्याच मेजरमेंटच्या मापाने मी एवढी साखर आणि एवढंच तूप घेणार आहे. मी इथे तूप घेतलं आहे. जितका आपला रवा होता तितकंच तूप घेतलं आहे. मी यातलं फक्त एक 5-6 चमचे तूप ह्या टोपातच ठेवणार आहे. बाकी सगळं तूप घातलं आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्या तुपामध्ये मी हा रवा घालणार आहे जो मगाशी आपण मोजून घेतला. रवा थोडा बारीक असेल तर उत्तमच शिरा होतो. असं नाही की तूप गरम असेल तरच घालायचं, थंड तुपात पण चालतं घातलेलं, म्हणून मी थंड तुपात घातलंय. आता तूप गरम होता होता आपला रवा पण छान शिजला जाईल. हा बघा, आपलं छान आता 10-15 मिनिटं झाली मंद गॅसवरती हा आपला रवा छान घमघमाट सुटेपर्यंत भाजून घ्यायचा याला असाच. आणि यामध्ये आपण आता थोड्या वेळाने ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. आता मी यामध्ये बदाम काप, काजूचे काप, मनुका, पिस्ता आणि चारोळी हे सगळं घालून आणखीन थोडा वेळ परतून घेणार आहे. आता आपण यामध्ये मनुके थोडे मोठे मोठे असे झाले, रवा पण छान शिजला गेलाय. आधी दूध न टाकता आधी आपण जेवढ्या मापाचा रवा होता तेवढ्या मापाची साखर घालणार आहोत. मी तुपाच्याच टोपामध्ये दूध घेतलेलं आहे, मलाई सकट दूध आहे. दूध मी रव्यापेक्षा दुप्पट घेणार आहे. इथे मी साखर टाकली आहे रव्यामध्ये आणि थोडी साखर वितळली की आपण दूध घालणार आहोत. आता हे थोडी आपली साखर वितळली आहे. आता यामध्ये आपण हे दूध अगदी पटापट घालायचं नाही, हळूहळू घालूया, नाहीतर सगळी वाफ आपल्या हातावर येते. पण हलवत मात्र राहायचं, नाहीतर मग शिरा खालून करपतो.
सतत ढवळत राहायचं, नाही तर शिरा खाली लागायचे चान्सेस भरपूर असतात, कारण आपण आधी साखर टाकली आहे ना म्हणून. आता आपण एक पातेलच फक्त दूध टाकलेलं आहे. आता आपण केळी टाकणार आहोत कापलेली. आता आपण एकदम दूध टाकायचं नाही, आपल्याला लागेल तसंच टाकायचं. कधी कधी रवा जुना असला की दूध जास्त खेचतो, रवा नवीन असला की दूध जास्त लागत नाही. जेवढाच तेवढं दूध लागतं, जेवढा रवा असेल तेवढाच दूध लागतं, पण रवा जुना असला की दूध जास्त लागतं. आणि याला एक 2 ते 5 मिनिटं झाकण मारून ठेवूया. आता आपण हे केशर बनवून ठेवलेलं दूध आहे, हे केशरचं दूध घालूया सगळं शेवटच्या स्टेजला. आणि यामध्ये आता आपण वेलची आणि जायफळ घालणार आहोत. केशर घातल्यावर वेलची पावडर घालायची यामध्ये सगळ्यात शेवटी, आणि जायफळ किसून घालायचा. हा बघा जायफळ, चांगला अर्धा किसून घातला जायफळ. आता एकजीव करायचं. हा बघा आपला शिरा हा पूर्ण ढवळून झाला आहे. आता आपण गॅस बंद केलाय. हे जे वरती जे तूप फूट सुटलेलं होतं ते पूर्ण ह्या शिऱ्यामध्ये नंतर थोड्या वेळाने पूर्ण शिरा हे खेचून घेतं एक्स्ट्राचं तूप. आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. खूपच सुंदर झालेला आहे. नक्की तुम्ही पण घरी ट्राय करा. तुमच्या घरी सत्यनारायणची पूजा असेल तेव्हा दुसऱ्या तिसऱ्याला न सांगता स्वतःच तुम्ही या प्रसादाचा शिरा बनवा, खूप छान होतो. आणि तुमच्या प्रतिक्रिया जरूर मला कळवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.